नमस्कार मित्रांनो, मी संतोष शिंगळे. योजनादूत भरती 2024 या योजनादूत भरतीमध्ये 50,000 जागेंची मेगा भरती निघालेली आहे आणि यासाठीचा GR आता निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या भरतीसाठी पगार किती असणार आहे आणि त्यासाठी पात्रता काय असणार आहे आणि कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत आणि त्यांची कामे काय काय आहेत आणि यासाठी निवड प्रक्रिया कशी असणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या GRच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, पाहू शकता, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत दिनांक 7 ऑगस्ट 2024चा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. युवकांसाठी हा खूप महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे आणि त्यामध्ये प्रस्तावना काय आहे ते पाहणार आहोत. तर प्रस्तावना पहा, यामध्ये प्रस्तावना आपण पाहणार आहोत. तर प्रस्तावना पहा. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यात उक्त संदर्भाधीन दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 6 नुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रचार प्रसिद्धी करणे व त्याच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचविण्यासाठी 50,000 योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबतची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांच्यावर सोपविण्यात आली आहे. सदर शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूताची मानधन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाकडून देण्यात येणार आहे. तसेच योजनादूताच्या निवडीचे निकष, अटी व शर्ती तयार करण्याबाबतची कारवाई माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच आता इथे योजनादूतची नेमणूक करण्यात येणार आहे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाकडून. तर त्यामध्ये आता काय शासन निर्णय घेण्यात आलेला आहे ते पाहणार आहोत. तर शासन निर्णय आहे, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्याचा जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत निवडण्यासाठी सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम सुरू करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. याबाबतची कार्यपद्धती पुढे नमूद केल्याप्रमाणे असेल. तर पाहणार आहोत त्यामध्ये उद्दिष्टे काय आहे ते पहा. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्याचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचविणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमणे, म्हणजे ग्रामीण भागात सुद्धा या योजनादूताची नेमणूक करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाची ठळक रूपरेषा काय असणार आहे ते पाहणार आहोत. तर त्यामध्ये पहिला मुद्दा आहे, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूताची निवड करण्यात येणार आहे. हा महत्त्वाचा निर्णय इथे घेण्यात आलेला आहे. म्हणजे इथे ग्रामीण भागासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजनादूत आणि शहरी भागात 5,000 लोकसंख्येमागे एक योजनादूताची नेमणूक करण्यात येणार आहे. आणि त्यानंतर इथे महत्त्वपूर्ण म्हणजे मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. प्रवास खर्च व सर्व भत्ते समावेशित, म्हणजे या 10,000मध्ये सुद्धा सर्व भत्ते समावेशित असणार आहेत. आणि नंतर चौथा मुद्दा आहे, निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्याचा करार केला जाईल. हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढविण्यात येणार नाही. म्हणजे इथे सुद्धा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. फक्त या योजनादूताची नेमणूक ही फक्त 6 महिन्याच्या कालावधीसाठी असणार आहे आणि त्यानंतर ते कसल्याही परिस्थितीत त्यांचा करार किंवा त्यांना वाढवून दिला जाणार नाही असं इथं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री योजनादूताच्या निवडीसाठी पात्रतेचे काय काय निकष आहेत ते पाहणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा आहे, वयोमर्यादा ही 18 ते 35 वर्षे वयोगटातील उमेदवारच यासाठी पात्र असतील असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यासाठी शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर असणं बंधनकारक राहील.
आणि तिसरी आहे संगणक ज्ञान आवश्यक, म्हणजे त्यांच्याकडे MSCIT अजून कुठला कम्प्युटर नॉलेजचा जर कोर्स असेल तर तो इथं ग्राह्य धरला जाणार आहे. आणि चौथा आहे उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे, म्हणजे अँड्रॉइड मोबाईल असणं आवश्यक आहे. आणि पाचवा मुद्दा आहे उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असणे आवश्यक आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर सहावा आहे उमेदवाराचे आधार कार्ड असावे व त्यांच्या नावाचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजेच बँकेला आधार लिंक असणं बंधनकारक आहे. आणि त्यानंतर आता चौथा आहे योजनादूत निवडीसाठी उमेदवाराने सादर करावयाची कागदपत्रे कोणकोणती आहेत ते पहा. विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, म्हणजे इथे ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड, पदवी उत्तीर्ण असल्याबाबतच्या पुराव्यादाखल कागदपत्रे किंवा प्रमाणपत्रे इत्यादी. नंतर चौथा आहे अधिवासाचा दाखला सक्षम यंत्रणेने दिलेला, म्हणजे रहिवासी प्रमाणपत्र तहसीलचा असणार आवश्यक आहे. आणि वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, म्हणजे बँकेचं खातं सुद्धा असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, एक पासपोर्ट साईज फोटो इथे असणं आवश्यक आहे. आणि त्यानंतर सातवा आहे हमीपत्र, ऑनलाईन अर्जासोबत नमुन्यातील एक हमीपत्र म्हणजे शपथपत्र इथं जोडून द्यावं लागणार आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्री योजनादूताची नेमणूक प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहणार आहोत. आता इथे महत्त्वाचा मुद्दा हा आहे, त्यांची नेमणूक कोण करतं ते पाहणार आहोत. उमेदवाराच्या नोंदणीची व प्राप्त अर्जाच्या छाननीची प्रक्रिया माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे नियुक्त करण्यात आलेल्या बाह्य संस्थामार्फत ऑनलाईनरित्या पूर्ण करण्यात येईल. नंतर सदरची छाननी उपरोक्त परिच्छेदात नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार करण्यात येईल. आणि तिसरा आहे ऑनलाईन रित्या प्राप्त झालेल्या अर्जाची छाननी केल्यानंतर पात्र उमेदवाराची यादी राज्यातील प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल. म्हणजेच त्यांची नेमणूक झाली हे जिल्हा माहिती अधिकाऱ्याकडे त्याची माहिती देण्यात येईल. यामध्ये उमेदवाराची शैक्षणिक व वयोमर्यादेविषयक मूळ कागदपत्रे तपासण्यात येतील. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराबरोबर 6 महिन्याचा करार केला जाईल. कराराचा कालावधी कोणत्याही परिस्थितीत वाढविला जाणार नाही. नंतर चौथा मुद्दा आहे जिल्हा माहिती अधिकारी वरीलप्रमाणे शासकीय योजनांची माहिती संदर्भात पात्र उमेदवारांना समुपदेशन म्हणजे ओरिएंटेशन करतील, म्हणजे माहिती देतील. त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी हे जिल्हा सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांच्या समन्वयाने संबंधित जिल्ह्यातील ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी व शहरी भागात 5000 लोकसंख्येसाठी एक प्रमाणात उमेदवारांना योजनादूत म्हणून पाठवतील.
त्यानंतर सहावा हा महत्त्वपूर्ण मुद्दा आहे. मुख्यमंत्री योजना दूत या कार्यक्रमांतर्गत उमेदवारांनी सोपविण्यात येणारे कामकाज हे शासकीय सेवा म्हणून समजण्यात येणार नाही. सबब या नेमणुकीच्या आधारे भविष्यात शासकीय सेवेत नियुक्तीची मागणी अथवा हक्क सांगितला जाणार नाही आणि याबाबतचे हमीपत्र निवड झालेल्या उमेदवाराकडून घेण्यात येईल. समजा जर तुम्ही 6 महिने सेवा दिली आणि तुम्हाला नंतर त्यामध्ये मला शासकीय ह्याच्यामध्ये समाविष्ट करून घ्या असला कुठलंही इथे मागणी करायला जमणार नाही आणि तसं उमेदवाराकडून हमीपत्र त्या अधिकाऱ्याकडून लिहून घेतलं जाईल. त्यामध्ये आता महत्त्व निवड झालेल्या योजनादूतांनी करावयाची काय काय कामे आहेत ते पाहणार आहोत. योजनादूत संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची माहिती घेतील. प्रशिक्षित योजनादूतांना त्यांनी नेमून दिलेल्या ठिकाणी समक्ष जाऊन त्यांना ठरवून दिलेले काम पार पाडणे त्यांच्यावर बंधनकारक राहील. म्हणजे जे काम अधिकारी ठरवून देतील तेच काम त्यांना करावं लागणार आहे. योजनादूत राज्य शासनाच्या विविध योजनांचे प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्रामपातळीवरील यंत्रणाशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करतील. म्हणजे प्रत्येक योजनांची माहिती हे प्रत्येक घरी जाऊन त्या योजनादूताला द्यायची आहे. योजनादूत दर दिवशी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाची विहित नमुन्यातील अहवाल तयार करून तो ऑनलाईन अपलोड करतील. म्हणजे जे दिवसभर काम केलेलं आहे ते त्यांच्या वरील अधिकाऱ्याला ती माहिती संपूर्ण वरच्या अधिकाऱ्याला ती ऑनलाईन पद्धतीने अपलोड करतील असं स्पष्ट इथे सांगण्यात आलेलं आहे. योजनादूत त्यांना सोपविलेल्या जबाबदारीच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नियमबाह्य कामासाठी उपयोग करणार नाहीत, तसेच ते गुन्हेगारी स्वरूपाचे गैरवर्तन करणार नाहीत. योजनादूत तसे करत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासोबत करण्यात आलेल्या करार संपुष्टात आणण्यात येऊन त्यांना जबाबदारीतून मुक्त करण्यात येईल. म्हणजे ते कुठल्याही प्रकारचा गैरवापर इथे चालणार नाही. योजनादूत अनधिकृतरित्या गैरहजर राहिल्यास किंवा जबाबदारी सोडून गेल्यास त्यांना मानधन अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे काम सोडून ते व्यतिरिक्त कामात हे करणार ना म्हणजे. आणि त्यानंतर सातवा मुद्दा आहे उपसंचालक माहिती, जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास रोजगार व जिल्हाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या प्रतिनिधी यांची जबाबदारी. विभागीय स्तरावर विभागीय संचालक, उपसंचालक माहिती या योजनेचे संनियंत्रण करतील. म्हणजे यासाठी उपसंचालक, विभागीय संचालकाची यावर नियंत्रण असणार आहे. त्यानंतर जिल्हा माहिती अधिकारी हा सदर योजनेसाठी संबंधित जिल्ह्याचा नोडल ऑफिसर असेल. जिल्हा माहिती अधिकारी हा जिल्ह्याचा नोडल ऑफिसर म्हणजे अध्यक्ष असेल असं समजा. संबंधित जिल्ह्यातील योजनादूताची विहित नमुन्यात ऑनलाईन अपलोड केलेल्या त्यांच्या दैनंदिन कामकाजाचा आढावा जिल्हा माहिती अधिकारी घेतील, तसेच संबंधित योजनादूताचा त्यांच्या कामकाजाचे मार्गदर्शन करतील.
त्यानंतर आठवा मुद्दा आहे, माहिती व जनसंपर्क संचालनालयातील उपसंचालक वृत्त यांची नोडल अधिकारी म्हणून जबाबदारी. त्यांची काय काय जबाबदारी आहे नोडल अधिकारीची? मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रमाशी संबंधित कामकाजाचे समन्वय करणे, प्रत्येक जिल्हा माहिती अधिकारी उपसंचालक यांच्याकडून दैनंदिन आढावा घेणे, तसेच जिल्ह्याने मुख्यालयाला साप्ताहिक अहवाल पाठविल्यानंतर त्यांचे विश्लेषण करणे, योजनादूत कार्यक्रमाच्या संपूर्ण प्रक्रियेसाठी नियुक्त केलेल्या बाह्य संस्थेकडून अहवाल तयार करून घेणे, त्यानुसार राज्यातील कोणत्या जिल्ह्याचे काम समाधानकारक आहे अथवा नाही हे तपासून त्यांचा अहवाल करणे, योजनादूताची निवड, समुपदेशन व निर्देशन आणि उद्दिष्टाप्रमाणे कामकाज केल्याबाबतचा अहवाल संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्याकडे प्राप्त करणे, योजनादूतांना त्यांचे मासिक मानधन विहित वेळेत अदा होते किंवा कसे याबाबत आयुक्त कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता आयुक्तालय यांच्याकडे समन्वय साधून खातरजमा करणे व याबाबतची काही अडचण असल्यास त्यांचे निराकरण हे हे नोडल ऑफिसर करतील. किंवा योजनादूत कार्यक्रमाच्या संचालनासाठी बाह्य संस्थामार्फत करावयाची काय काय कामे आहेत ते पहा. उमेदवाराची ऑनलाईन नोंदणी करणे, उमेदवाराचा प्राप्त अर्जाची तसेच अर्जासोबत जोडावयाच्या कागदपत्राची छाननी करणे व पात्र उमेदवारांच्या नावाची यादी जिल्हा माहिती अधिकारी यांना ऑनलाईन उपलब्ध करून देणे. निवडण्यात आलेल्या योजनादूत यांनी जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने समुपदेशन व निर्देशन, कामकाजाचे वाटप इत्यादीबाबत संनियंत्रण करणे. योजनादूतांना कामाचे वाटप झाल्यानंतर त्यांच्या दैनंदिन उपस्थितीबाबतची हजेरी ऑनलाईन पद्धतीने अहवाल घेणे. मुख्यालय स्तरावर उपसंचालक वृत्त नोडल ऑफिसर यांना याबाबतचे आवश्यक असेल तेव्हा माहिती देणे, तसेच उपस्थितीबाबतचा व अन्य बाबीचा साप्ताहिक अहवाल त्यांना सादर करणे. योजनादूतांनी प्रत्येक दिवशी केलेल्या कामाचा ऑनलाईन अहवाल घेणे. तदनंतर सदरचा अहवाल जिल्हा माहिती अधिकारी व नोडल ऑफिसर माहिती व जनसंपर्क महासंचालनालय यांना पाठवणे. योजनादूताच्या मानधनाची देयक तयार करून जिल्हा माहिती अधिकारी यांना सादर करणे. या व्यतिरिक्त अन्य प्रशासकीय बाबी सादर करणे आणि त्यामध्ये मुख्यमंत्री योजनादूतांना द्यावयाचे मानधन व त्याकरिता करावयाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीबाबत इथे विशेष असं मुख्यमंत्री योजनादूतांना द्यावयाचे मानधन व त्याकरिता करावयाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीबाबत काय काय तरतुदी करण्यात आली आहेत ते पहा. कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी 50,000 योजनादूताकरिता प्रति महिना रुपये 10,000 याप्रमाणे 6 महिन्याकरिता अंदाजे रुपये 300 कोटी इतका खर्च येईल. उक्त संदर्भाधीन दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयात स्पष्ट केल्याप्रमाणे योजनादूतांच्या मानधनावरील खर्च कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागामार्फत करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांतर्गत योजनादूताची निवड, समुपदेशन, निर्देशन व त्यांनी उद्दिष्टाप्रमाणे कामकाज केल्याबाबत संपूर्ण खातरजमा करण्याची जबाबदारी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयांची राहील. तदनंतर योजनादूतांना मासिक मानधन अदा केले जाईल. संबंधित जिल्हा संबंधित उमेदवाराचे मानधन आयुक्त कौशल्य रोजगार व उद्योजकता नाविन्यता यांच्यामार्फत उक्त संदर्भाधीन दिनांक 9 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद 7मध्ये विषित केलेल्या कार्यपद्धतीप्रमाणे त्वरित अदा करण्यात येईल. सदरची कारवाई प्रत्येक महिन्याच्या 2 तारखेपर्यंत पूर्ण करण्यात येईल. अशाच नवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.